मराठी मनाचे मानबंधू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे,
समोरून घे ना, समोरून इथून घे, इथून.
महाराष्ट्राचे लाडके प्रथम मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय यशवंतजी चव्हाण साहेब, सन्माननीय आनंद दिघे साहेब, सन्माननीय आदरणीय कैलासवासी सावित्रीबाई शेठ, राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा आणि सर्व सन्माननीय असलेले राज्याचे प्रमुख मंडळी, आज एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा खरं तर यशाच्या शिखरावर गेल्या सर्वसामान्याच्या न्याय निवाड्यामधून. मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही पदावर न्याय ही जनता करत असते आणि त्या न्याय व्यवस्थेला आपण लोकशाहीमध्ये सर्वोच्च मानलेला आहे. आज महाराष्ट्राचा निकाल पाहिला तर भले भले मोठी मोठी दिग्गज मंडळी ही पराभूत झालेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री पदापासून जी जी लोक मोठमोठे होते ती सगळे पराभूत झाले. हा लोकशाहीचा करिश्मा आहे. आणि भाजपचे एवढे आमदार आहेत, शिवसेनेचे एवढे एवढे आमदार आहेत, किंबहुना राष्ट्रवादीचे सुद्धा एवढे आमदार निवडून आलेले आहेत. त्या सगळ्यांमध्ये कुणाचा बोलबाला नाही, पण छत्रपती शिवरायांच्या शिवभूमी कदाचित याच्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या भूमीच्या पाठीमागचा बोलबाला हा सर्वसामान्य जनतेचा झाला. मला हेलिकॉप्टर न्यायला आलं आणि कुणाची देण आहे? माझ्यासारख्या साध्या फाटक्या कार्यकर्त्याला ज्याची काही कुवत राजकारणात नाही, काय कुवत आहे आमच्या? तसं पाहायला गेलं तर ना राजकीय वारसा आहे, ना राजकीय पाठबळ आहे, ना गॉडफादर आहे. हा पण एक दैवत मात्र आहे की ज्याच्या समोर मात्र सगळ्या जगाला झुकावं लागतं, ते म्हणजे माझं दैवत छत्रपती शिवाजी. आणि म्हणून या भूमीला एक वेगळं महत्व आहे. मी सांगत आलो सभागृहामध्ये, मी जेव्हा सभागृहात गाजवलं दोन हजार चौदा ते एकोणीस, तर लोकांचे कान उभे राहायचे, म्हणजे बाबा काय हा माणूस आहे, शिवरायांशिवाय बोलायलाच मागत नाही, शिवराय सोडून काय बोलायचं मला सांगा, ह्या जगात दुसरं आहे तरी काय? आचार विचार नीतिमत्ता नियत या सगळ्या गोष्टी आपल्या शिवरायांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आपण सगळे मंडळी त्यांचे पाईक आहोत. शिवभूमीचं खूप कार्य माझ्या हातामधून करणं बाकी राहिलेलं आहे, मी त्याच्यासाठी आलोय. मी म्हणजे कार्याचा लाकूड आहे, तुम्हाला मी सांगतो, मी कामासाठी आलो. मला त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा रस नाहीये की एखादी पद पद खुर्ची ही माणसाच्या कामापेक्षा कधीच मोठी नाही आणि ती नव्हती सुद्धा.
या खुर्चीला न्याय देण्यासाठी मी आता जीवाचा आटापिटा करणार आहे. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे आता माध्यमिक शिक्षक आले, प्राथमिक शिक्षक आले, आमचे नारायणगावचे ग्रामपंचायत सर्व आले, मित्र परिवाराला बरेचसे गावचे देवस्थान आले, आमचे बाळासाहेब नलावडे आले, त्यांचे सगळे सहकारी मित्र आले, आमच्या काळवाडीचा सरपंच त्यांचे सर्व सहकारी आले. खूप लांब लांबचे आता ही सगळी मंडळी येतात. मला माहिती आहे आता पुढच्या आठ दहा दिवस मला सर्वांचा जबाबदारीने सत्कार स्वीकारायचा आहे, ते मला कल्पना आहे. पण तुमचा सत्कार म्हणजे तो सत्कार नाही आहे, ती जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी सर्व समान आहे. ज्यांनी काम केलंय तेही माझेच आहेत आणि ज्यांनी नाही केलंय ते सुद्धा माझेच आहेत. शेवटी विचारधारा आहे प्रत्येकाची. काही काही लोक म्हणतात थांबा मी तुम्हाला आता बघूनच घेतो, तू माझं काम नाही केलं. मला असं वाटतं ते सगळे टोकरे विचार आहेत, ते सगळे चुकीचे विचार आहेत. आपल्याला ज्या वेळेला प्रशासन चालवायचं असतं, ज्या वेळेला आपल्या सर्वांना न्याय निवाडा करायचा असतो, अशा न्याय निवाड्याच्या वेळेला तुम्हाला जबाबदारी संपूर्ण विधानसभेची आलेली आणि खंडेरावची विधानसभेची जबाबदारी म्हणजे सर्वसामान्य सगळ्यात शेवटचा जो घटक आहे ना त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही जबाबदारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा विजय हा सर्वसामान्य दिलेला अतिशय अद्भुतपूर्व विजय आहे. माझ्या समोर जवळजवळ एकशे बारा कोटी रुपये खर्च झाले. किती माझ्याकडे आकडेवारी आली, एकाचे बासष्ट कोटी, एकाचे पन्नास कोटी, म्हणजे किती झाले? एकशे बारा कोटी. आणि एकशे बारा कोटीला लोकांनी स्वीकारलं नाही हो. एकशे बारा कोटी बारा कोटी बाजूला गेले आणि साध्या साध्या माणसाने, चायवाला, वडावाला, चप्पल शिवणारा, हारवाला, सगळ्यांनी माझ्या हातात हात घेतले, दादा काळजी नका करू, तुम्ही चिंता नका करू, कारण हे आत्ता आले, तुम्ही रोज आले आमच्या दुःखात. दलित झालं शरद सोनवणे, कोणाचा मृत्यू झाला शरद सोनवणे बोलतो. आज सुद्धा तीन भगिनी अशा आहेत, तिघींच्या ऑपरेशनला मी खिशातले पन्नास पन्नास हजार रुपये झाले, म्हणजे आज माहिती दीड लाख रुपये आजच जावं लागेल असं. हे कशामुळे आहे नाना? निवडणुकीला आपल्याला ही संस्कृती नाही. मला खूप वाईट वाटलं. पैशाची संस्कृती आपण कधीच स्वीकारली. आपण काय चाललंय या तालुक्यामध्ये? बरं, जो येतो तो पैशावर बोलतो, जो येतो तो पैशावर बोलतो. मग एवढेच जर पैसे आहेत तर जेव्हा जेव्हा अडचण येतात ना या तालुक्याच्या मायबाप जनतेवर, तेव्हा तेव्हा त्यांना उभं करा ना, त्यांच्या पाठीमागे उभे राहा ना, त्यांना उभं करा. ती जनता आपली आहे. आणि तुम्हाला सांगतो, एकदा वेळ नेऊन गेलं तर तुम्ही किती मोठ्याला पैसे घ्या, मग याचा अर्थ आपल्या स्वाभिमानाला विकत घेतलं जातं असं माझं मत आहे. त्या स्वाभिमान धक्का नाही लावला यावेळी जनतेने आपल्या. सगळ्यांनी लांबून लावून मला वैष्णव म्हणजे मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फोन आले सगळ्या आमदारांचे, म्हणजे दादा मानलं पाहिजे या तुमच्या जुन्नर तालुक्याने मागच्या वेळेला मात्र तुम्हाला घरी गेल्यानंतर त्या आपलं दुःख झालं, त्याच्यापेक्षाही चांगला विजय त्यांनी दैदिप्यमान यावेळी दिला आणि त्याचा सार्थ अभिमान आला.
तालुक्यातल्या जनतेचा विचार. आणि तुम्हाला मी खरं सांगू का, माझ्या डोक्यात कधी धावा झाला नाही. मी प्रामाणिक शिक्षक आहात तुम्ही, आमचे गुरुजन आहात. बिलकुल सुद्धा प्रत्येक माणसाला ऐकलं जाईल, या न्याय व्यवस्थेवर विचार केला जाईल, न्याय द्यायची प्रक्रिया ते सरळ आहे. फक्त मला एक काम करायला सांगू नका, मी कधी खोटा न्याय कधी करू शकत नाही, हे होणार नाही तो माझ्याकडून प्रामाणिकपणे. समजा एखाद्याचा माझ्या आला न्याय निवाडा करायला आणि तो म्हणला खोट्याची बाजू धरा, तर ते माझ्याकडे शक्य होणार नाही कदाचित. म्हणजे न्याय निवाडा हा माझा न्यायिक असला पाहिजे अशी माझी स्वतःची भावना आहे. आणि त्याच्यामध्ये जर मी व्यवस्थित राहिलो तरच त्या कामाचा अर्थ आहे. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा होता, पूर्ण करायचा आहे. माझी अपेक्षा आहे, त्याला मला सांगितले आता म्हणजे आमच्या स्ट्रक्चर इंजिनियरनी की दादा आता आपल्याला नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये वीस महिने जातील, पण माझी अपेक्षा आहे की ते कमीत कमी लवकरात लवकर पूर्ण करतो, जगापुढे मांडावा. सुवर्ण मंदिर करायचं आहे. पाच हजार कोटीचा आपल्याला पर्यटनचा आराखडा मांडायचा आहे. या मागच्या पाच वर्षात तो मांडला गेला नाही. का मांडला गेला नाही मला त्याच्यावर टीका करायची नाही, परंतु.